VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मरण पावल्याने सर्व स्तरातून या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जमियत उलमा ए हिंद संस्थेने कॅन्डल मार्च मोर्चा काढून निषेध केला. काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या गोळीबारात मृत्यू झाल्याने सर्व स्तरातून रोष व्यक्त केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर नवापूर शहरातील घटनेच्या निषेधार्थ जमियत उलमा ए हिंद संस्थेने काल दिनांक 25/4/2025 रोजी शुक्रवारी सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी महात्मा गांधी पुतळा येथून मूक मोर्चाला सुरुवात केली. मूक मोर्चा लाईट बाजार मेन रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तहसीलदार कार्यालय येथे निवेदन देऊन मोर्चा समारोप करण्यात आला. या मोर्चात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुस्लिम समाज सर्व स्तरातून मोठ्या संख्येने नवापूरकर सहभागी झाले होते. यावेळी निवेदनात म्हटले आहे की, आम्ही जमियत उलमा ए हिंद नवापूर या संस्थेचे प्रतिनिधी म्हणून जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड आणि क्रूर आतंकवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करतो. या अमानुष हल्ल्यात 26 पेक्षा अधिक निरपराध नागरिकांचा जीव गेलाय. हा हल्ला केवळ निर्दोष जनतेवर नव्हे, तर भारतीय सार्वभौमत्व, एकता आणि सामाजिक शांततेवर केलेला थेट आघात आहे. त्यामुळे सरकारने आणि सुरक्षा यंत्रणांनी कठोर आणि ठोस पावले उचलणे अत्यंत गरजेचे आहे. आमची मागणी आहे की भारत सरकार आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संबंधित आतंकवादी गटांवर UAPA, PSA आणि इतर कडक कायद्याअंतर्गत कारवाई करावी आणि या घटनेचा NIA मार्फत सखोल तपास सुरू करावा. त्याचप्रमाणे प्रत्येक बळी पडलेल्या कुटुंबाला किमान 5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई, एका कुटुंबाला सदस्याला शासकीय नोकरी आणि बालकांना मोफत शिक्षण व आरोग्य सेवा मिळावी. ही मागणी केवळ मानवतावादी दृष्टिकोनातूनच नव्हे, तर संविधानाच्या कलम 21 नुसार नागरिकांचा जीवित हक्क रक्षण करण्यात सरकार अपयशी ठरल्यामुळेही न्याय. याशिवाय जम्मू काश्मीरमधील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यासाठी काउंटर टेरर ऑपरेशन्समध्ये सुधारणा करावी आणि केंद्र व राज्य यांच्यातील गुप्तचर यंत्रणांमध्ये समन्वय सुधारून भविष्यातील अशा घटना रोखण्यासाठी यंत्रणा सक्षम करण्यात. अशा गंभीर परिस्थितीत प्रशासनाने केवळ औपचारिक प्रतिक्रिया न देता ठोस कृती करणे ही काळाची गरज आहे, असे निवेदन जमियत उलमा ए हिंदचे पदाधिकारी व सर्व मुस्लिम समाज उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
आज हम लोग यहाँ जमा हुए हैं, ये जमीयत उलमा हिंद मौलाना अरशद मदनी नवापुर जमीयत उलमा हिंद के तरफ से ये जो निवेदन देने आए हैं, पहलगाम के अंदर ये जो आतंकवादी हमला हुआ है, उसकी जमीयत और पूरे मुल्क से पूरी पूरी मजम्मत हो रही है और इसको पूरा कंडम किया जा रहा है। और यहाँ पर हम लोग ये तहसीलदार साहब और यहाँ के पुलिस प्रशासन को ये जो हम मेमोरेंडम देने आए हैं और ये जो भी हुआ है, इसकी हम भरपूर यानी मजम्मत करते हैं। जितनी भी की जाए वो कम है। और ये जो भी हुआ है, इसको सही इंसाफ मिलना चाहिए. यही हमारी तमाम गुजारिश है. اللهم إنا على ذكرك وشكرك وحسن عبادتك. اللهم احفظنا من كل بلاء الدنيا وعذاب القبر وعذاب الآخرة. اللهم إنا نسألك العفو والعافية في الدنيا والآخرة. اللهم إنا نسألك العفو والعافية في الدنيا والآخرة. اللهم إنا نجعلك في نحورهم ونعوذ بك من شرورهم. اللهم إنا نسألك الجنة ونعوذ بك من النار. اللهم إنا على ذكرك وشكرك وحسن عبادتك. اللهم صل على سيدنا ونبينا مولانا محمد وبارك وسلم برحمتك يا أرحم الراحمين.